चला फ्रेंड्स, आज आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे की ज्वारीची भाकरी कशी बनवायची. तर मग प्रत्येक घरी एक अडचण असते, कधीतरी आपल्या गिरणीवाल्या काकांनी पीठ मोठं दळून दिलेलं असते. मग तशा वेळेस आपली ताटात फिरवलेली भाकर हिचे तुकडे पडत असतात. मग तुकडे पडू लागल्यावर आपल्याला पीठ तर तेवढं फेकून द्यावं वाटत नाही. मग त्यासाठी एक आयडिया करायची मस्त. मग त्यावेळेस काय करायचं, आपल्या घरातल्या कोळपाटाचा वापर करायचा. त्या कोळपाटावर एक ओला कपडा करून म्हणजे ठेवायचा त्याच्यावर आणि गोल उंडा करून छान अशी गोल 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 भाकरी थापून घ्यायची पूर्ण. बघा मी कशी थापायली, पूर्ण मनगटाचा आणि बोटांचा वापर करून छान गोल करून घ्यायची. त्यानंतर काय करायचं, आपण आपली भाकर ही तव्यावर टाकून दोन्ही साईडनी म्हणजे छान भाजून घ्यायची. तुकडा पडला का एकही तुकडा पडला नाही. आणि हेच जर मोठं मोठं पीठ आपण जर फिरवून भाकर केली असते तर या भाकरीचे खूप तुकडे झाले असते आणि अशी पातळ पण भाकर बनली नसती त्याची. ही बघा कशी भाजायली मी, एक साईड पूर्ण भाजून घेतली, लगेच दुसऱ्या साईडनं भाजून घेतली आणि कशी फुगून आले भाकर बघा वर लागलीच. मग मी सोबत सोबत म्हणजे तीन मोठ्या आणि एक छोटी भाकर अशा चार भाकरी केल्यात. माझ्या पूर्ण भाकरी अशाच फुगल्यात चारी पण. म्हणजे मोठं मोठं पीठ आलं जरी आपल्याला चुकून गिरणीतून तरी त्या पिठाचा व्यवस्थित असा वापर होतो. कोणी कोणी काय करते, गरम पाणी टाकते, पण गरम पाण्याचा वापर करूनही भाकर व्यवस्थित होत पण नाही आणि झाली तर व्यवस्थित फुगत नाही. ही पहा तुम्ही, मी टाकलेली प्रत्येक भाकर अशी फुगून टम्मू व्हायला एकदम. यामध्ये काहीच मेहनत नाही, फक्त कोळपाटाचा आणि कापडाचा वापर करायचा यामध्ये. आणि जे नवीन भाकरी शिकत असते त्यांना म्हणजे लागलीच फिरून भाकर येत नाही ताटामध्ये, खाली एकदम चिटकवून बसते आहेत. त्यांच्या हाताने काय होते, एकतर पीठ जास्त होते किंवा कमी पडलेलं असते त्यामध्ये, त्याच्यामुळं ते तुकडे पडत असतात. मग जे नवीन भाकरी शिकत असेल त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूप फायदेशीर आहे. थापून केलेले भाकरी चिटकत पण नाही एकदम आणि काहीच नाही. थोडासा हाताला ओला करून पाण्याचा वापर करीत करीत ती भाकर थापत राहायची. ही पहा माझी चौथी छोटीशी भाकर पण कशी झाली आहे बघा ही. एकदम नंबर एक नंबर एक भाकरी होत्यात, काही अडचणच नाही यामध्ये. ह्या पहा माझ्या भाकरी कशा वाटायला.